फक्त तीनच दिवसात मी माझ्या केसांमध्ये कमालीचा बदल केलेला आहे. माझ्या केसांची लांबी इथपासून ते इथपर्यंत झालेली आहे ती या आणि अशाच पद्धतीच्या घरगुती उपायांमुळे. तुम्हाला विश्वास बसत नसेल तर तुम्ही माझे फोटोज बघितले असतील, त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की घरगुती उपाय नक्की काम करतात. तेच घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत असते ज्याचा माझ्या केसवाढीसाठी भरपूर जास्त फायदा झाला आणि त्याच्यामध्ये मी काय काळजी घेतली, काय काय गोष्टी करायला पाहिजेत या सगळ्या मी माझ्या एक्सपिरियन्सवरून तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे कधी कधी व्हिडिओ खूप मोठासुद्धा होतो. तर चला, आजसुद्धा मी तुमच्यासोबत अशीच एक साधी सोपी आणि प्रत्येकाच्या ओळखीची अशी होम रेमेडी शेअर करणार आहे. पद्धत प्रत्येकाची थोडीफार वेगळी असते, पण त्याच्यामध्ये वापरलेले जे घटक आहेत इतके मॅजिकली पॉवरफुल आहेत. तुमच्या केसांची कुठलीही समस्या असू देत, अगदी केसांच्या मुळापासून ते केसांच्या टोकापर्यंत कुठलीही समस्या असेल ना तर ते हील करण्यासाठी आजचा जो पॉवरफुल घटक आहे तो शंभर टक्के काम करतो. आणि तोच मॅजिकल घटक वापरून एक साधी सोपी होणारी होम रेमेडी तीन स्टेपमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या तीन स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्की तुम्हाला तुमच्या केसांच्या समस्या असतील, केस गळती असेल, केस तुटत असतील, केस रुक्ष आणि निस्तेज झालेत असं वाटत असेल तर या सगळ्या गोष्टींपासून सुटकारा मिळेल. तुमचं सुद्धा केसवाढीचं स्वप्न आहे ते नक्की पूर्ण होईल आणि तुमच्यासुद्धा केसवाढीसाठी या घरगुती उपायाचा फायदा होणार आहे. थंडीच्या दिवसांमध्ये जशा आपल्याला चेहऱ्याच्या भरपूर समस्या असतात त्याच पद्धतीनं केसांच्या सुद्धा समस्या असतात आणि त्यासाठी या थंडीमध्ये तुम्ही जर हा घरगुती उपाय केला तर नक्की तुमच्या केसांमध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल. केसांची गळती कमी होऊन केस वाढ सुद्धा दुपटीने झालेली तुम्हाला दिसणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. जर काही डाऊट आला तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की आन्सर करेल. त्याचसोबत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला, आजच्या आपला होम रेमेडीचा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे मेथीदाणे. मेथीदाणे मॅजिकली आपल्या केसांसाठी काम करतात. ओव्हरऑल आपल्या शरीरासाठी सुद्धा मेथीदाणे खूप जास्त फायदेशीर आहेत. जर तुम्हाला खरोखर तुमच्या केसांची वाढ दुपटीने तिपटीने व्हावी असं जर वाटत असेल ना तर मेथीदाणे एक्सटर्नली तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय करताय ना त्याच पद्धतीने इंटरनली सुद्धा तुमच्या आहारामध्ये मेथीदाण्याचा वापर करायला सुरुवात करा. बघा, जो रिझल्ट तुम्हाला महिन्यांमध्ये मिळेल ना तो पंधरा दिवसात मिळायला लागेल, जो आठवड्यामध्ये मिळतो ना तो तीन दिवसांमध्ये सुद्धा मिळायला लागेल. कारण या सगळ्या गोष्टी मी माझ्या केसांवरती माझ्या इंटरनली आहारामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि त्याचमुळे मला काही दिवसांमध्ये सुद्धा याचे रिझल्ट मिळायला लागलेले आहेत. तुम्ही जर हा उपाय केला ना तर काही दिवसांमध्ये तुम्हाला सुद्धा तुमचे बेबी Hair Growth झालेली दिसेल, केस गळती कमी झालेली दिसेल. तर त्यासाठी काय करायचं, आहारामध्ये सुद्धा मेथीदाण्यांचा वापर करायचा. आता अशा पद्धतीनं मी एक स्टीलचा छोटा डब्बा केलेला आहे आणि याच्यामध्ये मेथीदाणे ठेवलेले आहेत, जेणेकरून घरामध्ये असेल, डायनिंग टेबल असेल किंवा आपला सोफा वगैरे असेल किंवा आपली पर्स असेल, अशा पद्धतीनं हा मेथीदाण्याचा डबा ठेवायचा. त्याच्यातले दोन चार मेथीदाणे थोड्या थोड्या वेळाने आपण खात राहायचं. जेव्हा पण आपल्याला एकदम मेथीदाणे खायचं असेल तेव्हा जीवावर येतं, कारण ते कडू लागतात, त्याची चव जास्त कुणाला आवडत नाही. पण अशा पद्धतीनं थोडे थोडे जर मेथीदाणे तुम्ही खाल्ले ना तर तुमच्या शरीराला सुद्धा त्याचा फायदा होईल आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला तुमच्या केसांवरती बघायला मिळेल.
तर चला, अशा पद्धतीनं हा आपल्याला मेथीदाणे आपल्या आजच्या घरगुती उपायासाठी वापरायचे आहेत. तर साधारणतः एक ते दीड चमचा इतके मेथीदाणे मी इथं घेतलेले आहेत. माझ्या केसांची लांबी थोडी जास्त आहे म्हणून मी जास्त मेथीदाणे घेतलेले आहेत. तुम्ही अर्धा चमचा जर तुमचे केस लहान असतील घेतला तरी सुद्धा चालेल, कारण आपल्याला कुठलीही गोष्ट वेस्ट सुद्धा करायची नाहीये. तर मेथीदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं ॲड केलेलं आहे मी एक ग्लास पाणी आणि त्यानंतर ना एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी हे पाणी आणि मेथीदाणे जे आहेत ते व्यवस्थित एकत्र केलेले आहेत आणि गॅसवरती आपल्याला बारीक गॅसवर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये मी ॲड करते लवंग. आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे आपल्या टाळूला इचिंग होणं, खाज होणं, डॅन्ड्रफ वगैरे होणं या सगळ्या समस्या निर्माण होतात. तर त्यासाठी मी इथं ॲड केलेली आहे लवंग. आता लवंग खूप उष्ण असते तर त्यासाठी मी फक्त दोन लवंग जे आहेत, जे त्याच्यामध्ये फूल सकट असतं, तर त्या दोन लवंग घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून आपल्या केसांवरती कुठलाही त्याचा साईड इफेक्ट झाला नाही पाहिजे. कारण मेथीदाणे सुद्धा थोडेसे उष्ण असतात आणि लवंग सुद्धा उष्ण, त्यासाठी लवंगचं जे प्रमाण आहे ते मी अगदी कमी घेतलेलं आहे. दोन लवंग एवढ्याच घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा आपला हा जो घरगुती उपाय आहे याच्यामध्ये लवंगचा खूप जास्त स्ट्रॉंग वास येतो. तर अशा पद्धतीनं हे जे मिश्रण आहे ना बारीक गॅसवर आपल्याला छान पद्धतीनं उकळवून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता हळूहळू पाण्याचा जो कलर आहे ना तो थोडासा चेंज होतोय. मेथीदाणे त्याचा जो काही अर्क आहे, मेथीदाण्यातले जे काही निकोटिनिक ॲसिड असेल, प्रथिने असेल, मॅग्नेशियम असेल, हे सगळं पाण्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट होतं आणि पाण्याचा कलर पूर्णपणे चेंज होऊन गेलेला आहे. आता मेथीदाणे आणि लवंग इतके पॉवरफुली आपल्या केसांवरती काम करणार आहेत ना की हे जेव्हा तुम्ही तुमच्या केसांवरती वापराल ना काही दिवसातच तुम्हाला तुमच्या केसांमध्ये मऊपणा आलेला दिसेल, तुमचे केस मजबूत झालेत असं सुद्धा तुम्हाला जाणवायला लागेल. आता हे मेथीदाणे आपल्याला तोपर्यंत बॉईल करून घ्यायचे आहेत जोपर्यंत ते थोडेसे मऊ होत नाहीत. तर छान पद्धतीने हे शिजवून घेतलेले आहेत आणि मेथीदाणे जे आहेत ते व्यवस्थित फुललेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता पाण्याचा कलरसुद्धा एकदम डार्क आलेला आहे आणि छान हे मेथीदाण्याचं पाणी जे आहे ते आपल्या केसांसाठी पोषण देण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ना आपली पहिली जी होम रेमेडी आहे केसांसाठी powerful hair tonic, hair serum तुम्ही म्हणू शकता, तर हे इथं मी तयार करून घेतलेलं आहे. आता गाळणीच्या मदतीनं व्यवस्थित हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ही होम रेमेडी मी तीन स्टेपमध्ये सांगणार आहे. या तिन्ही स्टेप तितक्याच पॉवरफुल आणि इफेक्टिव्ह ठरणार आहेत आपल्या केसांची वाढ दुपटीने करण्यासाठी. आता हे पहिलं आपलं जे हेअर टॉनिक आहे, हेअर सिरम आहे ते तयार झालेलं आहे. आता शिल्लक राहिलेले हे मेथीदाणे आणि थोडंसं पाणी आहे ते मी एका वाटीमध्ये काढून घेते, कारण यानंतर आपल्याला बनवायचं आहे केसांसाठी इफेक्टिव्ह असणारा असा हेअर मास्क. आता हेअर मास्कमुळे काय होतं, आपल्या केसांना नैसर्गिकपणे कंडिशनिंग करण्याचं काम मिळ होतं, कारण जी ट्रीटमेंट आपण आपल्या केसांमध्ये रुक्षपणा, निस्तेजपणा आल्यानंतर स्मूथनेससाठी आपण पार्लरमध्ये जाऊन करतो, तर त्याच पद्धतीचं काम करणारा घरगुती हेअर मास्क आपण तयार करणार आहोत, ज्याच्यामुळे पार्लरसारखी ट्रीटमेंट आपल्याला एकही रुपया न खर्च करता घरच्या घरी मिळणार आहे. घरच्या घरी आपले केस चमकदार, शायनी, सिल्क आणि सॉफ्ट होणार आहेत या हेअर मास्कमुळे. आता याच्यामध्ये पहिली गोष्ट मी इथे ॲड केलेली आहे ते म्हणजे कढीपत्ता.
आपल्याला जर पांढऱ्या केसांची समस्या असेल तर ती कमी होण्यासाठी मदत होते, त्याचबरोबर केसांची मुळं मजबूत होतात. त्यासाठी इथं घेतलेला आहे कढीपत्ता आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं मी घेतलेली आहे ती म्हणजे आवळा. आवळा व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे, भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं जे आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. आणि आपल्या केसांमध्ये किंवा स्किनमध्ये कोलेजन जे प्रोडक्शन आहे प्रमाण, तर ते वाढवण्यासाठी आवळा खूप जास्त काम करतो आणि ते वाढवल्यामुळे आपल्या केसांची वाढ जलद गतीने होते आणि आपल्या केसांमध्ये जी चमक येते तर ती या आवळ्यामुळेच येते. आपल्या चेहऱ्यावरती चमक येते ती सुद्धा व्हिटॅमिन सीमुळेच येते आणि त्यासाठी मी इथं घेतलेला आहे व्हिटॅमिन सी. सध्या थंडीचे दिवस आहेत, बाजारामध्ये भरपूर आवळेसुद्धा यायला लागलेले आहेत, तर तुम्ही आवळ्याचा नक्की तुमच्या आहारामध्ये किंवा अशा घरगुती उपायांमध्ये उपा जो वापर आहे तर तो नक्की करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथं ॲड करायचं आहे जे शिल्लक राहिलेले मेथी दाणे आणि त्याच्यातलं थोडंसं पाणी होतं तेच पाणी इथं मी हेअर हेअर मास्क बनवण्यासाठी वापरणार आहे. आणि त्यानंतर मिक्सरवर छान आपल्याला फिरवून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथं व्यवस्थित जी पेस्ट आहे ती मी तयार करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये ना थोडंसं मला हे मिश्रण घट्ट वाटते, त्याच्यामध्ये मी थोडंसं जे शिल्लक राहिलेलं हेअर टॉनिकचं जे पाणी आहे तर ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करेल, जेणेकरून हा हेअर मास्क अशा पद्धतीने आपल्याला पातळ बनवायचा आहे की आपल्याला केसांवरती अप्लाय करता येईल. खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचा, जेणेकरून तो केसांवर राहत नाही, पूर्ण पाणी गळायला लागतं आणि मग आपल्याला इरिटेशनसुद्धा व्हायला लागतं. तर या कन्सिस्टन्सीला मी हा हेअर मास्क जो आहे तो व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी जी केसांसाठी फायदेशीर आहे ती ॲड करणार आहे. तर अशा पद्धतीनं हा हेअर मास्क आपला तयार झालेला आहे. आणि आता थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या केसांची समस्या कमी व्हावी, आपल्याला कुठल्याही पद्धतीचा डॅन्ड्रफचा सामना करावा लागू नये, तर त्यासाठी मी इथं ॲड करणार आहे ते म्हणजे दही. आता दही आपल्या केसांना नैसर्गिक कंडिशनरचं काम करतं आणि दह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लॅक्टिक ॲसिड असतं, ज्याच्यामुळे आपल्या केसातला कोंडा कमी होण्यासाठी मदत होते. त्यासाठी मी इथं ॲड केलेला आहे एक चमचा दही. आता एक चमचा दही आहे या हेअर मास्कमध्ये व्यवस्थित ॲड करायचं आणि छान मिक्स करायचं, जेणेकरून आपला एकदम मॅजिकली पॉवरफुल आणि इफेक्टिव्ह असा जो हेअर मास्क आहे तर तो तयार होईल. आणि घरच्या घरी आपल्याला पार्लरसारखी स्मूथनिंगची जी ट्रीटमेंट आहे ती घरच्या घरी फक्त दहा मिनिटांमध्ये मिळणार आहे, ती फक्त या हेअर मास्कमुळे. तर छान तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीमध्ये जो हेअर मास्क आहे तर तो आपला तयार झालेला आहे. दुसरी स्टेपसुद्धा आपली इथं तयार झालेली आहे ती म्हणजे हेअर मास्क. हातसुद्धा तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय करा, बघा मॅजिकली रिझल्ट तुम्हाला तुमच्या केसांमध्ये बघायला मिळतील. पहिलं आपण तयार केलेलं आहे केसांसाठी मॅजिकल असं हेअर टोनर, हेअर टॉनिक आणि त्यानंतर हेअर मास्क. आता तिसरी स्टेप, याच्यामध्ये मी आदल्या दिवशी जर तुम्ही हेअर ऑइलिंग करत असाल किंवा जर तुम्हाला खरोखर तुमच्या केसांची वाढ जास्त व्हावी असं वाटत असेल ना, तर ही तिसरी स्टेपसुद्धा नक्की फॉलो करा. याच्यामध्येच मी तयार केलेलं मेथीचं पाणी आहे ते घेतलेलं आहे, अगदी थोडंसं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे तेल. तुम्ही बदाम तेल, खोबरेल तेल किंवा घरगुती तयार केलेलं तेल असेल ते कुठलंही तेल वापरू शकता. व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचं आहे आणि हे आपल्या केसांसाठी एकदम संजीवनी देण्याचं काम करणार आहे. केसांची जी मुळं असतात, हेअर फॉलिकल्स असतात, त्यांना अतिशय मजबूत करण्याचं काम करणार आहे ते म्हणजे हे दोन घटक जे आपण एकत्र केलेले आहेत, कारण याच्यामध्ये केसांना नैसर्गिक पोषण, चमक देण्याचं काम म्हणजे आपलं तेल करतं, ते तेलसुद्धा ॲड केलेलं आहे आणि मेथीचं पाणी. तर या तीन स्टेप जर तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो केले ना तर नक्की तुम्हाला केसांच्या कुठल्याही समस्या असू दे त्याच्यापासून आराम मिळण्यासाठी नक्की मदत होणार आहे. आता ही पहिली जी स्टेप आहे ती कधी करायची, तुम्हाला केस धुण्याच्या अगोदर जर तुम्ही तेल लावत असाल तर अगोदर रात्री झोपण्याआधी तुम्ही तेल लावत असाल तर अशा पद्धतीने हे पहिल्या वाटीमध्ये जे पाणी तयार करून घेतलेलं आहे तर हे पाणी तुम्ही तुमच्या फक्त टाळूच्या भागावर लावायचं, हेअर लेंथवर अजिबात लावायचं नाही. त्यासाठी मी एवढी क्वांटिटी तयार करून घेतलेली आहे. व्यवस्थित केसांचं पार्टिशन करायचं, हलक्या हाताने हे लावायचं, मसाज करायचा, रात्रभर तसंच राहू द्यायचं किंवा सकाळी उठल्यानंतर दोन तास, अंघोळीच्या आधी दोन तास तुम्ही हे केसांवरती लावून ठेवा. त्यानंतर तुम्ही अप्लाय करायचं आहे हेअर मास्क. हेअर मास्क फक्त दहा ते पंधरा मिनिटंच ठेवा, कारण थंडीच्या दिवसात जास्त हेअर मास्क ठेवू नका, तो जास्त सुकूसुद्धा द्यायचा नाही. हवं तर तुम्ही वरती कॅप वगैरे लावू शकता. आणि त्यानंतर पुढच्या तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे दहा ते पंधरा मिनिटानंतर. आणि तयार केलेलं हे जे केसांसाठीचं टॉनिक आहे किंवा हेअर सिरम आहे ते पुढचे सात दिवस तुम्ही अशा पद्धतीनं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. ही बॉटल फ्रीजमध्ये ठेवा. वापरण्याआधी अगोदर बाहेर काढा, व्यवस्थित हलवून घ्या आणि तुमच्या केसांवरती, टाळूवरती, पूर्ण हेअर लेंथवरती अप्लाय करा. तसंच राहू द्या, ते पूर्णपणे सुकू द्या आणि अजिबात त्यानंतर केस धुवायची गरज नाही. पुढचे सात दिवस तुमच्या केसांना मजबूती, तुमच्या केसांना शाईन, स्मूथनेस, तुमच्या केसांचा व्हॉल्यूम वाढवून ठेवणं या सगळ्या गोष्टी करणार आहेत ते म्हणजे हे मॅजिकल हेअर वॉटर. आणि पुढच्या सात दिवसांमध्ये तुम्हाला दिसेल की या सगळ्या गोष्टी तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुम्हाला बेबी Hair Growth व्हायला लागलेली आहे, तुमचे केसांमध्ये व्हॉल्यूम वाढलेला आहे आणि केसांमध्ये गुंतासुद्धा जास्त होत नसून केस मजबूत झालेले आहेत. हे सगळे परिणाम तुम्हाला पुढच्या सात दिवसात बघायला मिळतील. तर या स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या तिन्ही गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. जर तुम्हाला त्यातूनही काही डाऊट असेल तर मला कमेंट करा, मी नक्की आन्सर करण्याचा प्रयत्न करेन. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.